फॅशन बोले तो लिबर्टी. मी दिलीप कारमपुरी, लिबर्टीचा संस्थापक. फॅशनेबल दुनिया फारच मोठी आहे. या दुनियेमध्ये रोज नवीन नवीन फॅशन बदलत असतात, रोज वेगवेगळे प्रकार चालू असतात. आता यामध्ये अनेक जण काम करत असतात या क्षेत्रामध्ये, तरीही त्यांना फॅशनची भीती वाटत असते. आता बघा, एक ब्लाऊज म्हटलं तर ब्लाऊजमध्ये अनेक प्रकार असतात. साधा ब्लाऊज असतो, चार टक्सवाला ब्लाऊज असतो, हाफ कटोरी ब्लाऊज असतो, वन पीस कटोरी ब्लाऊज असतो, टू पीस कटोरी ब्लाऊज असतो, प्रिन्सेस कट ब्लाऊज असतो. त्याचप्रमाणे ऑल्टरनेक आलं, स्लीवलेस आले, रँगलर कट आले, अनेक प्रकार आहेत. त्याचमध्ये आता सब्यसाची ब्लाऊज पण आला आहे. हो, सब्यसाची ब्लाऊज नवीन प्रकार आहे आणि याची फॅशन सध्या फारच चालू आहे. हा ब्लाऊज शिकण्याची तुम्हाला मोठी सुवर्ण संधी आहे येत्या दिलेल्या तारखेला, तेही फक्त 149 रुपये. तर जरूर लिबर्टीचा तुम्ही येत्या वेबिनार अटेंड करा, तर तुम्हाला एका दिवसात हा ब्लाऊज शिकता येईल आणि तुम्ही कोणाचाही ब्लाऊज सहजपणे बनवू शकता. सब्यसाची ब्लाऊजचं फिटिंग फारच छान बसते, त्यामुळे हा ब्लाऊज फारच लोकप्रिय झालेला आहे आणि हल्लीच्या मुलींमध्ये या ब्लाऊजची फॅशन फारच मोठी आहे. मोठ्या मोठ्या कार्यक्रमात हाच ब्लाऊज वापरला जातो. घागऱ्यातसुद्धा बऱ्याच मुली हाच ब्लाऊज वापरतात आणि ब्लाऊजची शिलाई पण तुम्हाला एरवीच्या ब्लाऊजपेक्षा नक्कीच जास्त मिळेल. हा ब्लाऊज शिकायला फारच सोपा आहे, काहीच अवघड नाही. इतर ब्लाऊजच्या ह्याने तुम्ही ब्लाऊज हा लवकर शिकाल. फॅशनच्या दुनियात जर आपला व्यवसाय वाढवायचा असेल तर आपल्याला अनेक गोष्टी शिकणं गरजेचं आहे आणि आजकाल हे शिकणं फारच सोपं झालेलं आहे. पूर्वीच्या काळी फॅशनही नव्हत्या आणि टेक्नॉलॉजी पण नव्हती आणि एवढे शिकवणारे लोकही नव्हते. तर आज तो आपल्याला जर आपला व्यवसाय वाढवायचा असेल, आपलं काम वाढवायचं असेल, उत्पन्न वाढवायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला सुधारणा करणे गरजेचंच राहतं. आता तुम्हीच पहा, आपण जर एकसारखंच काम करत गेलो तर ते काम आपलं यशस्वी होणार नाही. या क्षेत्रात आपल्याला बदलत्या फॅशनप्रमाणे काही शिकण्याची गरज आहे, काही नवीन करण्याची गरज आहे. या क्षेत्रामध्ये अनेकांना वाटत असतं फार वर्ष काम करतोय, आपल्याला काही शिकायची गरज नाही. परंतु ह्यामध्ये काय होतं, दिवसेंदिवस आपला व्यवसाय कमी कमी होत जातो, आपल्या लक्षात येत नाही. मग आपण उगीचच म्हणत असतो, अरे आपलं काम कमी का होत चाललं, उत्पन्न कमी का चाललं? कारण आपला ग्राहक हा दुसरीकडे नवीन नवीन दुकानात जातो, बुटीकमध्ये जातो आणि त्यांच्या तिथे काम देतो आणि करून घेतात.
आणि आपल्याला ते काम अवघड वाटतं. खरं तर ज्यांना मशीन चालवता येते त्यांना कुठलंही मशीनवरचं काम अवघड नाही, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. तुम्ही रोज नवीन फॅशन करू शकता आणि बनवू शकता, तेही तुमचं उत्पन्नही वाढवू शकता. तर येत्या दिलेल्या तारखेला सब्यसाची ब्लाऊज शिकवणार आहोत आम्ही एका दिवसात. त्यामध्ये तुम्हाला सहजपणे कोणाचाही ब्लाऊज तुम्ही बनवू शकाल, ही गॅरंटी लिबर्टीची. आता लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या 42 वर्षापासून शिकवत आहे, त्यामुळे लिबर्टीचे क्लासेस सर्वांना माहिती आहे. लिबर्टीचं यूट्यूब चॅनेल तुम्ही पाहिलंच असेल, त्यावर 5 करोडपेक्षाही जास्त लोकांनी आपले व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्याचप्रमाणे लिबर्टीची तयार पेपर कटिंगची पुस्तकं आहे. फक्त अंगावर माप घ्यायचं आणि त्याच्यावरून कट करायचं, एवढं सोपं आहे. त्याचप्रमाणे लिबर्टीचे सेमिनार संपूर्ण महाराष्ट्रात झाले, 400च्या वर, तेही गोवा, कर्नाटक आणि गुजरातमध्ये सुद्धा झालेले आहेत. आणि आता आपला हा वेबिनार आहे येत्या दिलेल्या तारखेला दुपारी 4 वाजता, तो अटेंड करा. कोणीही घर बसल्या सहज हा वेबिनार करू शकतो आणि नवीन पॅटर्न बनवू शकतो आणि बदलत्या युगाप्रमाणे तुम्हालाही राहता येतं. तर जरूर लिबर्टीचा येत्या दिलेल्या तारखेला वेबिनार अटेंड करा दुपारी 4 वाजता, तेही फक्त 149 रुपयात आहे. हा कार्यक्रम परत होणार नाही, तर तुम्ही इतरांनाही सांगा, त्यामुळे इतरांचीही प्रगती होईल आणि तुम्हीही बदलत्या फॅशनप्रमाणे सहजपणे कोणाचंही फॅशन बनवू शकाल. तर चला भेटूया दिलेल्या तारखेला दुपारी 4 वाजता. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करता येईल आणि ह्या कार्यक्रमाची माहिती मिळत जाईल.
तर नक्की अटेंड करा हा सब्यसाची ब्लाऊज वेबिनार 18 मार्च दुपारी 4 वाजता आणि तुमच्या मैत्रिणींना सुद्धा ही इन्फॉर्मेशन शेअर करा. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.